जय बाळूमामा.
जय बाबा.
बाबा, मेरे साथ बात करो. आप कहाँ से?
हम यहीं से बाबा, मजमापुर, राणेगाव.
आप कितने दिनों के कितने दिनों से इधर है? बकरी के पास कितने दिनों से आए?
गेले तिकडे मका.
हाँ.
बाबा, मकात गेले.
नाही जाणार. जय बाळूमामा. अरे टोमे कपरे, तुम्ही कुठले आहेत?
नाशिक.
नाशिकचे. किती दिवसापासून?
हा, अकरा तारखेला.
होय, काय विशेष तुम्हाला?
काय?
तुम्ही बकऱ्या काय कारण होणार?
तसं म्हणून काही नाही, आलो सेवा करायला.
हा, सेवा करायला आले का का काय अं, मागणं घेऊन आले बाळूमामा का?
नाही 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 नाही, सेवा करायला.
होय, अरे वा, छान. मग सेवा करायला आले म्हणल्या. बघा, हे बाबा बाळूमामाच्या बकरांची सेवा करायला आलेत. निश्चिंत भक्त आहे बाळूमामाचे.
आम्हाला विचारित तुम्ही कुठले?
मी इथलाच आहे प्रॉपर.
हा का? हा.
हां, मी इथलाच आहे.
किती आहे तुमच्याकडे?
माझ्या आहेत वीस पंचवीस.
असं ना?
हम्म.
बकरं किती?
बकरे नाही, फक्त शेळ्याच आहेत.
हा, बरं आहे, बरं आहे. खाऊ द्या.
ते काय, ती पात आपलीच आहे खाली चरात ती.
हा का?
काय आता बाळूमामाचे बकरे आले म्हणलं, आता खाऊ द्या.
हा, नाही नाही.
सब ठीक है, एक थोड़ा रुक जाता, अच्छा रहता है.
हां, बाळूमामाच्या बकरांसाठी खाऊ द्या म्हणलं, आता जाऊ द्या काय. नाही तर मी दरवर्षी माईपात देत नाही कोणाला चारायला.
हा, पाऊस आला तर चढून जाईन मी.
नाही सडू नाही, आपली गोळा करून ठेवतो मी.
हा.
पानकाळात कामाला येतील शेळ्यांना.
हा, येते ना.
हम्म.
केवढे शेळे सब तेरे को लगता है तुम्हारे बहुत होशियार खा रहे मक्का में इधर इकडे खा रहे, अच्छे है.
मक्का में नहीं जाएगा, मैं इधर से निकला ना तो मैं, हाँ, मेरे पीछे पीछे आएगा, आवाज दिया तो.
गरीब दिखते हैं उधर उधर जाने नहीं दे रहे, तो आने दो.
हैया.
बात करते साला पानी भी
बाबा अपनी कहानी बताओ ना थोड़ी.
हाँ, हमको नहीं जमता इसमें, इसमें नहीं जमता।
हाँ, नहीं जमता है क्यों?
मेरे तो फोटो लो, बीड़ी बीड़ी पियो ऐसा।
हाँ
हे वावर तुमचंच आहे का मग?
हम्म खालचं आहे आमचं, हे दुसरे हे दुसऱ्याचं आहे.
हो.
हे यांना इथं आर्मी पाट टाकायची.
त्यांना आहे ना मग तिकडे तिला.
हम्म आर्मी पाट टाकायची त्यांना अजून तिकडे राहिली खाली टाकायची. नशा नाही करताय.
ऐसा नफस हो तो गड़बड़ काम हो गया। दिन भर ऊन लगा हाँ, तब मैं भी तो चारा करता हूँ बराबर कर रहा।
बाबाचा झेंडा येतोय आता युट्यूबला.
नहीं अभी हम बीड़ी बीड़ी पीने के बाद में यूट्यूब में जाए, अभी नहीं अच्छा नहीं लगता बीड़ी बीड़ी।
हाँ ये बंद करता है, इधर करता है.
हाँ उधर बड़े करो जितना करना है करो।
हाँ उधर करता है. बाळू मामा का भक्त है आप, बीड़ी पीते हैं.
और सब आना चाहिए कुतरा तुम यार।
सब सब आएगा.
रंगनाथ मामा आता आले.
कितने नंबर की पालखी है?
तेरा
तेरह. वो बोला चौदह,
बोलने तो बोलने दो, क्या करना।
चौदह नंबर बोला वो.
नहीं बाबा ये बागा तेरह नंबर बागा है भाई। वो नहीं जाते जाते चले जाते हम नहीं जाते। वो
देखिए बाळू मामा के बकरे की पालखी. ये बाळू मामा का कुत्ता है.
ऐसे नहीं जमता। ये सब बोले ये बाड़ू मामा का कुत्ता है, फिर वो तो मैं उधर डाउ डाउ करे, तुम बोलना ये कोई भक्त का कुत्ता है।
ये ये टॉमी हमारा मालूम है, यो भूंक रहा है ना, ये हमारा टॉमी है.
नहीं नहीं वो भले मालूम, वो तुम्हारे तुम्हारे को मालूम, ये ये खड़ा रहे ऐसे, ये दिखता है ना।
हाँ।
हाँ हाँ वो पूरा आएंगे ऐसे उसको लो।
चुप रे.
ये बाड़ू मामा का कुतरा, ये कोई भक्त का कुतरा है, बड़ा बोल।
हम्म बोलो तुम बोलो.
हाँ हमें क्या बोलेगा, हमको नहीं जमता है।
तुमचा व्हिडिओ काढायचा. इकडे या, तुमचा व्हिडिओ काढ.
तुमच्याकडे येतो मी.
इकडे इकडे
हर
त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे.
हर
डबकी खाली द्या का मामा, डबकी. हा.
हर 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 चल
आमच्या खास मालकाची काय बाबा.
हर. राम राम.
राम राम.
कोणतं गाव तुमचं?
शिरवांदा.
हां, श्रीगोंदा.
शिरवांदा.
किती दिवसापासून आहे बा बाबांच्या बकराकडे?
पंधरा दिवसात.
मी आता नवीन आले का?
हा नवीन.
काय विशेष?
सेवा करायला पाहिजे बकऱ्यांची.
सेवा पालखीची का तुमचं काय निवारण आहे?
हा, बकऱ्यांची सेवा करा.
दारू सुटा बोल.
हा का? अरे वा. हे भक्त बाळूमामांच्या बकऱ्याकडे आले दारू सुटावा म्हणून. सुटन का?
दार.
सेवा केल्या सेवा.
हा, सेवा केल्यावर सुटन म्हणतात, शंभर टक्के सुटन. तुम्ही?
परभणी जिल्हा, तालुका पूर्णा, राहणार धनगर टाकळे.
होय. तुम्ही? होय. तुम्ही किती दिवसापासून आहे?
मी दोन हजार दोन पासून सेवा करतो.
अरे बापरे, मग तर खूप दिवसापासून आहे.
हा होय.
मग काय तुम्हाला अनुभव?
माझा अनुभव आहे, माझंच शरीर बरोबर साथ देत नव्हतं.
बरं, आता मग?
आता बाळूमामा जशी सेवा केली तशी शरीराला टणटणीत.
अरे वा, खूपच छान. मग बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
बघा, ह्या भक्तांनी त्यांचा अनुभव सांगितलाय. त्यांचं शरीर त्यांना साथ देत नव्हतं. दोन हजार दोनपासून बाळूमामाच्या बकऱ्याकडे आल्यापासून त्यांचं शरीर अगदी एकदम दगडागत ठणठणीत दिसत आहे मला. आणि ते सुद्धा त्यांच्या तोंडाने सांगत आहे का खूप छान. म्हणजे बघा बाळूमामाचा चमत्कार समोर उदाहरण आहे आपल्या ह्या बाबांचा. तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल. आता या सर्व किती पालखी आहेत?
एकोणीस.
एकोणीस पालखी आहे. ही किती नंबरची पालखी?
तेरा.
हो का?
तेरा नंबर.
अरे वा, छान. मग बरं, आता संध्याकाळचं जेवणाचं नियोजन कसं?
ते गावाल्याच्या तर्फे असतं जेवण.
होय, जिथे जाईन तिथे गाववाल्याच्या तर्फे.
हा, ज्या वेळेला गावाला नाही केलं त्यावेळेला बाळूमामाचा प्रसाद भरपूर आहे.
अरे वा, छान. होय. बरं, आता याचं तुमच्या पालखीचा कोण मॅनेजर वगैरे प्रमुख?
देशाला अण्णा सिद्ध.
ते प्रमुख आहे का?
हा,
मग ते आता तिथं जागेवर असतात का मकरा मागे हिंडतात?
जाग्यावर जाग्यावर जाग्यावर.
होय. अरे वा, मग चांगलं आहे. बरं, आता त्या मॅनेजरला काय म्हणजे बाळूमामा तो पण अशी सेवाच करतो का काही ट्रस्ट ट्रस्टच्या वतीने काय पैसे वगैरे पगार वगैरे?
ते बी जसं आम्ही जसं आम्ही जसं आम्ही सेवेला होतो तसं ते सेवेला आलते.
हम्म. होय.
सेवेला असताना तुम्ही चांगली सेवा करताना तुम्हाला अनुभव येत राहिला येत राहिला. तुम्ही प्रवचन करीत होते, आरती सांगत होते.
पाच मिनिट थांब, पाच मिनिट पाच टाकायची.
नाही सांगून गेलं तरी तसंच करते.
ऐकत
सगळं सांगितलं होतं मामा तुम्हाला.
मग आहे.
ते प्रसाद अं, आपला आरती अं, म्हणत होते, मेंढर चारत होते, प्रवचन करत होते.
होय.
मग आम्ही काय म्हणले, सेवा करी म्हणलं, बाबा कारभार तुम्ही व्हा ना, आम्ही तुमच्या संग राहतो.
हम्म. मग तुमच्या सगळ्या मंडळीच्या वतीने तुम्ही त्यांना कारभार केला.
हा.
अरे वा, छान. खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा दहा जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं असेल तुम्हाला, तुमचा तुम्ही अनुभव सांगितला.
होय. हम्म.
खूप खूप धन्यवाद. बाळूमामाच्या नावाने परत एकदा चांग भलं,
चांग भलं.
बाळूमामाच्या नावाने.
चांग भलं.
चांग भले, चांग भले, चांग भले. व्हिडिओ समाप्त करतो मी. मित्रांनो, कसा वाटला हा बाळूमामाचा व्हिडिओ नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचा आहे.